नमस्कार, मी Sayali Deodhar म्हणजेच लग्नाची बेडी या मालिकेतली तुम्हा सगळ्यांची लाडकी सिंधू.
नमस्कार, मी Reshma Shinde म्हणजे तुमची जानकी.
आता आम्ही एक इंटरेस्टिंग गेम खेळणार आहोत, बघूया काय होत आहे.
हा. मिस. त्यातले त्यातले घेऊ शकतेस.
भरून टाकूया आता, आम्ही भरून टाकू. सो काय करायचंय, मी तिला करून दाखवायचं, तुला गाणं ओळखायचं.
गाणं.
मी गाणं ओळखणार आहे. गणपतीचं गाणं आहे. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
वा वा,
अरे
असं जवळूनच टाक.
पुन्हा मी पुन्हा मी गाणं ओळखणार आहे. अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. आता मला एक तरी म्हणजे एक तरी
होणार होणार.
दोन केले.
चीट. एकदंताय तू तूच सुख करता, तू साऱ्या जगाचा विघ्नहर, तू विघ्नहर्ता. सॉरी, तीन वर्ड्स आहेत. हम्म. पहिलं माहित नाहीये, ओके, विसरून जा. हा, मधलं आहे तुझे, तुची, तूच माझी आई. हा, तुझ, तुझा, तुझ, तुझा, तुझ्या. ओके, सोपं गाणं आहे, माहिती आहे मला. हम्म. तिसरं, नमस्कार, वंदन, अं, तुझं मन वंदन,
टाइम
आधी वंद तुझं वंदन.
टाइम सिंधू सांग, टाइम.
मला चीटिंग करून सांग, मला सांग.
आता तू
नाही नाही नाही, अं, वन तुला वंदितो.
प्रथम तुला
ए थोडस अवघड होतं.
ए बरं, दोन गेले होते आता मी.
चल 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 चल, नाही नाही, तू चिटिंग केली.
मी गाणी ओळखते त्यामुळे मीच ओळखते मला वाटतं.
हो, ऍक्च्युली मी सगळं ते टाक मी आणि सगळे मी व्यवस्थित सांगते हं तुला.
झालं याच्यात? हो का? हो हो हो. मोरया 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 रे बाप्पा, मोरया रे मोरया बाप्पा. हम्म. बाप्पा बाप्पा मोरया. ओके. बाप्पा पै तीन किती अक्षर आहेत? तीन अक्षर आहेत. पहिलं अक्षर बाप्पा आहे. बाप्पा. दुसरं बाप्पा अ, शरण अ, श- अ, शरण तुला आलो बाप्पा. बाप्पा बाप्पा तुझ्या चरणी माथा, बाप्पा तुझ्या चरणी माथा.
सगळे शब्द ओळखलेत.
पण गाणंच नाही होत. सांगून टाक.
शून्य. नाही नाही, मी बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरी चरणी ठेवी तो माथा.
हे गाणं मला माहित नसेल. ठेवी तो माथा.
ठीक आहे, ओके.
ओके, बस, thank you.
नाही नाही, मला एक ओळखू दे. Thank you. नाही, थांब, सोपं. हा, थांब, थांब. पुढच्या पुढच्यासाठी टीम टीम टिंबाली हे ओळख. रेडी. मला मी ढ वाटेल. हा, वा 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 वा. हा.
अं,
बाप्पाच आहे हा, म्हणजे हो. हम्म. हा, friends. Team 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 टिंबाली team team टिंबाली. Yes, आता तुम्ही आमची धमाल मस्ती मजा बघत आहात आणि हे आमच्या बाप्पाचं, प्रवाहाच्या बाप्पाचं आगमन होत आहे. तर नक्की बघा स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार चोवीस, गोष्टी बाप खजिना बाप्पाच्या गोष्टींचा,
गो खजिना बाप्पाच्या गोष्टींचा, खजिना बाप्पाच्या गोष्टींचा एक तारखेला, एक सप्टेंबरला संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहावर. Thank you.